नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी 12 तारखेपर्यंतचा हवामान अंदाज तुम्हाला दिलेला आहे. परंतु आता 12 तारखेच्या जर आपण पुढे पाहायला गेलो तर 13 तारखेला सुद्धा महाराष्ट्रात पाऊस पडणार. 14 तारखेची इमेज तुमच्या डोळ्यासमोर आहे. 14 तारखेला सुद्धा पाऊस पडणार. 15 तारखेला सुद्धा पाऊस येणार. 16 तारखेला सुद्धा पाऊस आहे. 17 तारखेला सुद्धा पाऊस आहे. आणि जर मी तुम्हाला दाखवलं तर बघा, पॉइंटरकडे लक्ष द्या, बंगालच्या उपसागरात कोणत्याही प्रकारचं लो प्रेशर सध्याच्या परिस्थितीत बनत नाही आहे. प्रेशर ग्रेडियंट बघा, कोणत्याही प्रकारचं लो प्रेशर बनत नाही आहे. ही 18 तारीख आहे, ही 19 तारीख आहे, ही 20 तारीख आहे. 20 तारखेला सुद्धा महाराष्ट्रात पाऊस आहे. ही 21 तारीख आहे, 21 तारखेला सुद्धा महाराष्ट्रात पाऊस आहे. 22 तारखेला सुद्धा महाराष्ट्रात पाऊस आहे. त्यानंतर 23 तारखेला सुद्धा महाराष्ट्रात पाऊस आहे. अरबी समुद्रात किंवा बंगालच्या उपसागरात कोणत्याही प्रकारचं लो प्रेशर बनत नाही आहे. त्यानंतर हे बघा, 24 तारखेला सुद्धा महाराष्ट्रात पाऊस आहे, काही ठिकाणी मुसळधार पाऊस आहे. त्यानंतर 25 तारखेला सुद्धा महाराष्ट्रात पाऊस आहे. अजूनपर्यंत लो प्रेशर कोणतंही आपल्याला बंगालच्या उपसागरात दिसत नाही. 26 तारखेला सुद्धा पाऊस आहे. ठीक आहे. आता बघा, जी मी 12 तारखेपर्यंतचा हवामान अंदाज दिला होता, 12 तारखेला परत पश्चिम महाराष्ट्रात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्रात, विदर्भात आपल्याला ऍक्टिव्हिटी कमी पाहायला मिळेल. 13 तारखेला सुद्धा अहमदनगर, पुणे, नाशिक या भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. इमेजेस बघा. त्यानंतर मराठवाड्यात सुद्धा पाऊस आहे, त्या तुलनेत विदर्भात कमी. 14 तारीख बघा, कोल्हापूर, सांगलीमध्ये आपल्याला काही ठिकाणी कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्गमध्ये, सातारा, रत्नागिरीमध्ये मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. काही भागात मोठ्या प्रमाणात पाऊस राहील, हवेचा वेग वाढलेला राहील. अहमदनगरमध्ये सुद्धा पाऊस राहील. परंतु आता जो मी तुम्हाला 25 तारखेपर्यंत, 26 तारखेपर्यंत जी इमेजेस दाखवल्या याचा इम्पॅक्ट 100% मान्सूनच्या पावसावर होणार आहे. म्हणूनच मी तुम्हाला इमेजेस दाखवल्या. 100% याचा इम्पॅक्ट मान्सूनच्या पावसावर होणार आहे. सध्या जे तुम्हाला जे काही हवामान अंदाज मिळत आहे हे साफ चक्क खोटे होणार आहे. ठीक आहे, असा माझा अंदाज आहे. माझा अंदाज चुकू शकतो आणि माझा अंदाज मी दुरुस्त सुद्धा करू शकतो यानंतर, परंतु हा प्राथमिक माझा अंदाज आहे. त्यानंतर 15 तारखेची इमेजेस बघू आपण. 15 तारखेमध्ये आपल्याला असं दिसत आहे की पुणे, अहमदनगरचा पश्चिम भाग, ठाणे, रायगडचा पूर्व भाग, रत्नागिरी, त्यानंतर सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव, औरंगाबादचा उत्तर भाग, नाशिक या भागात सुद्धा आपल्याला पाऊस पाहायला मिळेल.
15 तारखेनंतरचा हवामान अंदाज आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देऊ. धन्यवाद.